असे तीन मांजर आहेत आपल्याकडं आणि ही जुली आहे. ही जुली माहिती का कशी होती? एकदम अशी लहान होती, छोटी होती आणल्या आणल्या आणि लय इंजेक्शन वगैरे दिले. तिला बाहेर हिंडायची लय सवय आहे. ए जुली, कसे केस आणि बघा हे कसे मिळून राहतात बघा. भांडणं नाही करावे. नाही जुली नको, जुली नको, जुली नको, जुली जुली नको, नको नको म्हणते त्यानं, नको म्हणते त्यानं, नको म्हणते, नको म्हणते. त्याला कशाला घेतली म्हणून बघितलं ना जुली. तर आपल्याकडे असे ओऱ्या आहे, दुसरा डुगू आहे, मग हे लाल्या आहे आणि मग ही जुली आहे, मग तिकडे बसलेली लुशी आहे. तर ही लुसू जुली काय झालंय? मी घे मग ह्याला खाली उतरू का?
तिला उतर. हो, तिला खाली उतरव, मग मला घे.
बघ ना ते, बघ ना, बघ ना काय करू. ह्याला खाली सोडून तुला घेऊ, तुला घेऊ, तुला घेऊ. तर काही लोक वरती पण बसलेले आहेत, तर वरती जाणार आहे, नटापट्टा करून बसले. तर मृदुला आजी मी इकडे बसलो होतो, मृदुला आजी तिथं बसलेली आहे वारवसाला. ब आ एवढ्या जवळ. काय सांग, काय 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 करू, काय करू? ह्याला उतरावू, तुला घेऊ, तुला घेऊ. बघ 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 बघ, बिचारी बिचारी, ए बिचारी, ये मांडीवर बस, ये ये इथं बस, ये ये ये.
आई ग, बिचारा बसता पाया पड. घे.
ह्याला सोडू का मी?
जा जा जा, आईच्या पायावर जा.
आईच्या पायावर ये, चल चल या या. तर चकुलीला वगैरे वरती पण जाऊन भेटवते तुम्हाला, कारण आज म्हणजे यांची भेट करून द्यावं, कारण हे पण तितकेच महत्वाचे आहेत आपल्या आश्रमाला. हे बघा असे खेळतात बघा, बघ काय चाललंय बघ ते, बघ
हो, तिच्या डोळ्यावरनं डोक्यावरनं हात फिरव.
डोक्यावरून हात फिरवते तिच्या.
हम्म.
छान जुली माझी आहेच हुशार एवढी. कसे आहेत कान पण जुली, तू खरी हुश ए जुली खूप छान आहे ना बाई तू माझी. कुठेही असली तर आवाज दिली तिथे. मारामारी भांडणं मारामारी हे हे नाही मारायचं, नाही मारायचं बाबा.
काही वेळ बाई बा मारामारी करते.
तर चला आपण वरती जाऊ, वरती पण भेटू आता.
काही आली आम्हाला अंगठी दिली, हे फूल दिली.
हा हा बरे बरे, आम्ही बरे.
बरं आहे का? हा आम्ही हा आम्ही बरं आहे, आम्ही बरं आहे.
तू बरी आहे का? तुझा थाट आहे बाई,
हा माझं ताट आहे, मला खुशी आहे, मला दिलदार खुशी आमची आई.
दिलदार आहे, रोज पेढे खाते हे दिलदार,
हा आम्हाला हा, रोज फोन येतो, रोज आज येतं का नाही कोणाला?
आज नाही. <laughs> तर सगळ्यांना बेल्ट आणले होते त्यांनी आणि सगळ्यांनी बेल्ट लावलेले आहेत. ताई आल्या होत्या काल आमच्याकडे, त्यांनी बेल्ट आणले होते, तर खूप छान वाटतं त्यांना. तर आता आज लावलेत, पण परत कार्यक्रम वगैरे असलं की बेल्ट, गळ्यातल्या माळा छानपैकी नटून.
सगळं नटून बोरमाला बिरमाला सगळे.
बोरमाळ पण आहे तुझ्याकडं?
हा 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 बोरमाला हा बॉम्बेचा दादा, हा बॉम्बेचा दादा बोल मला बांगडी आणला आम्हाला सगळे.
हा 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 का?
हा
बर बर, माझ्या लक्षात नव्हतं ग.
नाही नाही, ध्यान करो ध्यान, मला सगळे डोक्यात ध्यान.
<laughs> सगळे तुझ्या डोक्यात सगळं ध्यान ठेवलंय.
हा मग तू पटकन काय तर मग मी बरोबर सांगते.
बर, पटकन काय तर म्हणते, पटकन सांगते.
हा हा असं हा बर सांग.
हा हा बर बर, सगळं डोक्यात ठेवा.
हा मग हा नाही नाही, मी मी बरोबर ध्यान करते.
मी विसरल तर तू डोक्यात आणून द्यायचं मला. बर बर, मेमरी शार्प आहे आमच्या आजीची सगळ्या. आता तुम्ही म्हणसाल दोन आजोबा कुठे गेले, म्हणजे हे बघा इकडं, ह्यांना तिकडून इकडं. काय मग?
नमस्कार.
हा
नमस्कार.
मोठ्यानी मोठ्यानी न मोठ्यानी, हेच मला ऐकायचे, मोठ्यानी बोलायचे.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
कि किती मनात असं दडवून ठेवताय तुम्ही, बोलत नाही लवकर.
नमस् नमस्कार.
हा आ करा, आ हा तोंडाचा व्यायाम करायला सांगितला होता सारखं.
हां. हां.
आ आ आ काय होतंय, पॅरालिसिस झाल्यापासून बोलता येत नाही ना लवकर, हाय का नाही?
हां.
मग आता बरं आहे का?
हां, बरं.
गरम होते ना लय, जीव तगमग होते ना.
हां.
मग राकेशला काय झालंय?
नमस्कार.
नमस्कार, तू बी नमस्कार.
हा.
घालायचे का बेल्ट तुम्हाला दोघाला?
नको नको, आम्ही बायांचं काय नाही वापरत ताई.
देऊ का? बायांचं काय नाही वापरत.
नाही,
बघा लगेच बास. हां व्यायाम करायला सांगितलं होतं, सारं असं पूर्ण हे झालं होतं जरा. राकेश बायांचं काय नाही घालत म्हण,
बायांचं मी काय नाही वापरत. लहानपणापासून काय नाही वापरत मी.
बायांचं बरं ठीक आहे.
मी फक्त बाळे घालतो ताई.
बाळी कानात, बर बर.
हा, कानात.
मग तुम्ही काय घालताय? काय नाही, फक्त आम्ही लाडू खाताव.
काय नाही. हां.
काय करता?
लाडू.
हा
लाडू.
एकच शोक आहे आम्हाला, लाडू खायचा बास.
लाडू.
लाडू. ही सगळ्या गवळणी इकडे बसले. ही तुमची छकुली कुंभार मंदाई आहे तिकडं. मंगलमावशीने गालाला हात लावलाय. काय मग काय झालं छकुले?
हा काय नाही झालं, चांगलं आहे.
हा चांगले.
हा मी डान्स करते.
तुला डान्स करायचा आहे?
हा गाणं कोणतं?
बर कर कर. कोणचं गाणं? तुझ्या तुझी म्हणावं लागेल, तू तू म्हण गाणं. तुला गाणं कुठलं आवडतं? डोसकं फिरलंय ग.
हा
हा हा हा हा हम्म पडशे.
डोके फिरला गो आताला धरला गो, डोके फिरला गो आताला धरला गो,
या बयाचं डोसकं फिरलं ग.
आताला धरला गो, दे जा.
पुढं पुढं.
हा.
हम्म.
अजून काय? नाचरे मोऱ्या आंब्याच्या वनात, नाचरे मोऱ्या ना, ढगाशी वारा झुंजला रे, कळा कळा कापूस पिंजला रे, आता तुझी टाली मी जेठ टाली फुलं पिसाराना, है नाचरे मोऱ्या आंब्याच्या वनात, नाचरे मोऱ्या ना. हा.
हा, छान.
बस का? हा.
बास की आता तुला तुला बास का?
तू म्हणलं तर म्हणते.
अजून म्हणते?
हा.
अजून कुठलं येते गाणं?
गोरी गोरी पान.
गोरी गोरी पान. हा म्हण.
गोरी गोरी पान फुलासारखी फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक नवरा आण.
फुलासारखी छान. काय करू ना आता तर सगळे हसले बरं. बघा आता वच्छला मावशी काय करावं लागेल हिला. हा, इकडे या, इकडे या सगळे, इकडे या, इकडे या.
मी बसू का आई?
बसतो आता, तुझं झालं डान्स करून.
ते मला
हा, या सगळे इकडं.
जा जा जा, तू पण जा.
तू पण जा, तू नाही येणार आमच्या बरोबर?
नाही, मी बसते.
बसते.
हा, आता माझा काढला, बस.
हा कुमार मॅडम काय मग?
सांगा.
काय मग?
हा,
डान्स करा, गाणं बोला.
चांगलं की छकुली गाणं म्हटली, नाचली, नाचरे मोरा आंब्याच्या बनात, फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, डोकं फिरलंय, हात धरलाय, हाय का नाही?
अजून काय केलं छकुलीने? हा आज हा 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 हा
हा हा, बरोबर.
मग
कसलं गाणं आहे ती कुंभार? हाताला धरले.
ए डोकं फिरलंय, हाताला धरलंय, काळा काळा कापूस पिंजला रे, ढगाशी वारा झुलला रे, आता तुझी पाळी मित्राच्या टाळी, मऊ पिसारा ना, नत्रे मोरा आंब्याच्या बनात, नत्रे मोरा नाथ.
हा, छकुली हुशार आहे का नाही?
हा मस्त.
छकुली इकडे ग. छकुलीने सगळ्याला हे केले बरं. इथं इथं राहणाऱ्या आजींना आहे ना, सगळ्यांना आहे ना, सगळ्यांना गाणे म्हणायला नाचायला ऍक्टिव्ह केले.
गोरी गोरी पान, दादा मला एक वहिनी आण असं म्हणायला
हा
नीट मग उभे राहा मागं.
होय दादा मला एक वहिनी आण. कसं वहिनी आण, कसं वहिनी आण?
हं? दादा मला एक वहिनी आण, गोरा गोरा पान फुलासारखी छान, दादा मला एक नवरा आण मला.
अहो बाय बाय बाय.
अशी म्हणते गाणं, मस्त म्हणते,
मंगलमावशी छान म्हणते का ग गाणं?
छान गाणं म्हणते.
मग आता चला, आपली छकुलीने गाणं गायलेलं आहे, तर मग आता म्हणा आपण असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओला.
असंच व्हिडिओला
असाच भेटू, असंच.
धन्यवाद.
धन्यवाद, आशीर्वाद.
सगळ्यांचा आशीर्वाद व्हिडिओ मध्ये असाच भेटू पुढच्या व्हिडिओला.
आशीर्वाद. धन्यवाद. मिळवला.
Thank you.